हा पालघर काही साधा सुद्धा नाही आहे, अत्यंत सुंदर पालघर आहे. त्यामुळे पालघरवर प्रेम करा, रहदारीचे नियम पाळा, आपल्या हातात होणार चूक होणार नाही याची अंमलबजावणी करा, दक्षता घ्या. आणि आपल्याकडे जर वाहन असेल, चार चाकी असेल, दुचाकी असेल, मोठा ट्रक असेल, तो का असेना, परंतु पालघर रेल्वे स्टेशन ते IDBI bank पर्यंत दोन्ही बाजूस आपलं वाहन पार करू नका. ही चूक आपल्या हातनं होणार नाही याची दक्षता घ्या, नियमांची अंमलबजावणी करा. त्याचप्रमाणे हुतात्मा चौक ते धनानी मेडिकल त्याच्याही पुढे आपण आपलं वाहन पार करू नका. नाही नाही नाही, ही चूक आपल्या हातनं होणार नाही. जागृत राहा, सहकार्य करा. करा. तुम्ही गाडी पार्किंग करायची आहे, आम्ही तुम्हाला जागा सांगतोय, पे अँड पार्क. 1.5-2 लाखाची गाडी तुमच्या जवळ असते, 5-10 रुपये खर्च करा, ते तुम्हाला महाग नाहीत. आणि ती जागा असेल पार्किंगची, पालघर रेल्वे स्टेशन ते कोटक महिंद्रा बँक पर्यंत आपण आपली गाडी पे अँड पार्क करू शकता. त्यासाठी पहा बरं, अनेक ठिकाणी तुम्हाला बॅनर लागलेले दिसतील. सरकारी यंत्रणेने आपल्या